संत ज्ञानेश्वरांनी विश्व हाच धर्म मानला. हरिभक्त पारायणकार मुद्रांक जिल्हाधिकारी कृष्णा जाधव यांचे प्रतिपादन. राग, लोभ, मद, मोह, मत्सर या भावनांवर संयमाने मात करण्यासाठी नामरूपी संजीवन साधन आत्मसात करण्याची गरज आहे. साम्य, समानता हा वारकरी समाजाचा आत्मा आहे. संत ज्ञानेश्वरांनी विश्व हाच धर्म मानला असे प्रतिपादन मुद्रांक जिल्हाधिकारी हरिभक्त पारायणकार कृष्णा महाराज जाधव यांनी केले. चांगला विचार हाच भगवंत आहे. चांगली कृती ही शाश्वत सत्य असते, असा मोलाचा संदेशही त्यांनी आपल्या निरूपणातून दिला. ठाण्यातील श्री संत ज्ञानदेव सेवा मंडळ यांच्या वतीने संत ज्ञानेश्वरांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सवाच्या निमित्ताने अकरा ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वानुभूती सुखरूपा ज्ञानोबा माझा या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात ज्ञानेश्वरीचे अभ्यासक आणि मुद्रांक जिल्हाधिकारी कृष्णा जाधव यांचे ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोग या विषयावर तीन दिवस प्रवचन होणार आहे. त्यातील ज्ञानयोगाचे पहिले प्रवचन सोमवारी झाले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सव हा वारकऱ्यांसाठी आनंदाचा क्षण असल्याचे सांगून जाधव म्हणाले, रूढी परंपरांचा पगडा असलेल्या समाजाला नवनीत देण्याच्या दृष्टीने संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी प्राकृतात सांगितली. भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी यात रणांगणावर सांगितलेले तत्त्वज्ञान आहे. जगात कुठेही रणांगणावर तत्त्वज्ञान सांगण्यात आलेले नाही. आपले जीवन हेही रणांगणच आहे. आपल्या नातेवाईकांसोबत कसे लढू म्हणून अर्जुनाच्या मनात निर्माण झालेली गजबज दूर करण्यासाठी कृष्णाने त्याला सांगितलेले तत्त्वज्ञान म्हणजेच ज्ञानयोग आहे, असे त्यांनी नमूद केले. आपले शरीर आपण चालवतो असे प्रत्येकाला वाटते, पण आपले शरीर हे पाच इंद्रिये, पाच कर्म इंद्रिये आणि चार आंतरइंद्रिय चालवत असतात. मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार हे ज्ञानेंद्रियांच्या आज्ञा आहेत, आज्ञा देतात. मन आणि अहंकार बुद्धीला सुप्त ठेवण्याचा प्रयत्न करतात, तर बुद्धी अहंकार आणि मनाला थोपवण्याचे काम करते. तेव्हा माणसाच्या हातून दुष्कृत्य घडत नाही. सत्ता, संपत्ती माणसाला उन्नत करतात, तर या मनाला खतपाणी घालण्याचे काम अहंकार करत असतो. कर्माच्या प्रतिक्रियेतून निर्माण होणारे सुख आणि दुःख आपल्याला समजून घेण्याचा चैतन्यरूपी प्रवाह म्हणजे आत्मा असल्याचे जाधव म्हणाले. राग, लोभ, मद, मोह, मत्सर या भावनांवर संयमाने मात करण्यासाठी नामरूपी संजीवन साधन आत्मसात करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. साम्य, समानता हा वारकरी समाजाचा आत्मा आहे. संत ज्ञानेश्वरांनी विश्व हाच धर्म मानल्याने त्यांनी सांगितले. जाधव यांच्या ज्ञानयोगावरील रसाळ निवेदनाने श्रोते मंत्रमुग्ध झाले. यावेळी श्री संत ज्ञानदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष अजित मराठे यांनी हरिभक्त पारायणकार कृष्णा महाराज जाधव यांचे स्वागत केले.
माऊलींचा जन्मोत्सव हा सातशे पन्नासावा आहे आणि हा सर्व वारकरी संप्रदायासह महाराष्ट्रातील आणि जगभरातील भगवत भक्तांसाठी एक मांदियाळी आहे, आनंदाचा उत्सव आहे. आणि या उत्सवाच्या निमित्तानं आपण माऊलींनी सांगितलेलं जे तत्वज्ञान आहे त्याचा एकदा उहापोह व्हावा, जनमनापर्यंत ते तत्वज्ञान जावा जावं आणि त्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन व्हावं. माऊलींचं तत्वज्ञान हे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये उपयुक्त ठरणारं तत्वज्ञान आहे आणि त्या अनुषंगाने हे तत्वज्ञान, या तत्वज्ञानाची जेवढ्या वेळेला आपण पारायण करू तेवढं कमीच आहे. आणि बस हा सोहळा जो आहे सातशे पन्नासवा उत्सव, जन्म उत्सव जो आहे तो साजरा करत असताना आपण एक सगळे एकत्र येऊन हा उत्सव साजरा करूया या भूमिकेतून हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. ज्ञानेश्वर सेवा मंडळ जे आहे आणि पुढारी यांच्या संयुक्त विद्यमानं आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये पाच दिवस दिवस प्रवचन होणार आहे आजपासून पंधरा तारखेपर्यंत आणि प्रत्येक दिवशी प्रवचनाचा विषय वेगवेगळा आहे. पहिल्या दिवशी मी ज्ञानयोग सांगणार आहे, दुसऱ्या दिवशी कर्मयोग आणि तिसऱ्या दिवशी भक्तियोग सांगणार आहे. चौथ्या आणि पाचव्या दिवशी किसन महाराज साखरे यांचे चिरंजीव जे आहेत ते या ठिकाणी हरिभक्तपरायण आपलं ज्ञानेश्वरांच्या प्रती त्यांचं असलेलं जीवन कार्य हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशानं प्रवचन करणार आहे.
आपला सुद्धा ज्ञानेश्वरचा बराच अभ्यास आहे. अनेकांनी बरेच अ, कर्मयोग सांगितला किंवा बरेच तत्व सांगितले.
ज्ञानयोग हा मानवी जीवनामध्ये असलेलं आपल्या शरीरातलं तत्वज्ञान समजणार आहे, समजून देणार आहे. कर्मयोग हा मानवी जीवनामध्ये कुठलं कर्म चांगलं आहे, कुठलं वाईट आहे याचा विवेक देणार आहे. आणि भक्तियोग हा माणसाच्या शरीराला, आत्म्याला, मनाला एक चांगल्या विचारापर्यंत घेऊन जाण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. अशा पद्धतीनं मला वाटतं कमीत कमी भाषेमध्ये, कमीत कमी शब्दामध्ये आपल्याला व्यक्त होता येईल.
हा आम्ही एकंदर पाच दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. पाचव्या दिवशी आज पहिला दिवस आहे. पहिला दिवस साहेबांच्या याच्यावरून सुरुवात आहे प्रवचनाला. भक्तियोग, ज्ञानयोग आणि असे तीन विषय त्यांनी तीन दिवस घेतलेले आहेत आणि त्याच्यावर चांगल्या प्रकारे त्यांचं आम्ही ऐकलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे ते लोकांना हे होतील. आज आता लोक कमी आहेत, उद्यापासून लोक खूप वाढतील नक्की. आम्हाला कळलं, कारण लोकांना हे झालेले आहे, पुष्कळ लोकांना सांगितलेलं आहे. आणि अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा साखरे महाराजांचं आहे, तीन दिवस यांचा आहे. आणि पंधरा तारखेला खूप दिवसभर सगळा मोठा सकाळपासून सकाळी अभ्यंग स्नान आहे, सकाळी काकडा आरती आहे, त्याच्यानंतर गीता पठण आमचं, नंतर ज्ञानेश्वरी पठण आहे आणि संध्याकाळी मग दिंडी आहे. ना नगरपालिका आणि ज्ञानदेव सेवा मंडळ आणि संयुक्त विद्यमान मोठ्या प्रमाणात दिंडी आहे संध्याकाळी साडेचार ते साडेसात आणि नंतर साखरे महाराजांचं प्रवचन आहे. असा पाच दिवसाचा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याला चांगलं यश येईल असं आज सुरुवात चांगली झालेली आहे, आज होईल आता सुरुवात. मी यांना आता विनंती करतो प्रवचनाला सुरुवात करावी म्हणून. लोक खूप वाट बघतायत आणि वेळेत सुरू होईल आणि वेळेत संपेल. राम.